बेरुळा येथे निळा ध्वज सन्मानपूर्वक लावण्याची मागणी. औंढा नागनाथ तालुक्यातील बेरुळा येथील बौद्धांची अस्मिता असणारा निळा ध्वज हा प्रशासनाने कोणतीही पूर्वकल्पना न देता काढण्यात आला आहे. उलट प्रशासनाकडून मोठ्या प्रमाणात पोलीस फाटा आणून हा बौद्धांच्या भावनाची कदर न करता निळा ध्वज काढण्यात आला आहे. सदर निळा ध्वज हा बौद्धांची अस्मिता असल्यामुळे सदरील ठिकाणी निळा ध्वज सन्मानाने सन्मानपूर्वक लावून देण्यात यावा अशी मागणी निवेदनाद्वारे विजयकुमार इंगडे, प्रमोद कुलदीपके, दिनेश हनुमंते, राहुल घोडके आदी कार्यकर्त्यांनी उपविभागीय अधिकारी यांच्याकडे करण्यात आली आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा प्रशासनाचा प्रशासनाचा.
जय असो. जय असो. धिक्कार असो. धिक्कार असो.
पाच ऑगस्ट रोजी बेरुळा या गावामध्ये आमची जी बौद्ध लोकांची अस्मिता आहे, निळा ध्वज हा बेरुळा गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून निळा झेंडा मोठ्या दौलामध्ये तिथं फडकत होता आणि हा जो झेंडा आहे गावाच्या दर्शनी भागामध्ये आहे, गावाच्या प्रवेशद्वाराला आहे. त्यामुळं काही जातीवादी जे मानसिकतेचे जे लोक आहेत त्यांचा पोटसूळ नेहमीच्या झेंड्याच्या संदर्भानं उठवत असते आणि गेल्या अनेक वेळा त्यांनी हा झेंडा काढण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना कधीच सफलता मिळाली नाही. कालच्या तारखेमध्ये हा झेंडा स्थानिक प्रशासनानं आणि का स्थानिक राजकारण्यांच्या सांगण्यावरून, इशाऱ्यावरून स्थानिक प्रशासनानं हा झेंडा प्लॅनिंग करून, नियोजन करून, कटकारस्थान करून आमच्या गा बौद्ध लोकांना त्या ठिकाणी अटक पोलिसांच्या गाडीत घेऊन बाहेर गावी नेलं आणि नंतर हा झेंडा प्लॅनिंग करून काढून टाकला. यामुळं अतिशय आमच्या बौद्ध लोकांच्या भावना केवळ बेरुळा गावाच्याच नाही तर सबंध महाराष्ट्रभरातल्या बौद्ध लोकांच्या ज्या भावना आहेत ह्या अतिशय तीव्र स्वरूपाच्या आहेत. निळा झेंडा ही आमची अस्मिता आहे. एक प्रकारचा आमच्या लोकांना खाया नाही मिळाला तर चालते, परंतु आमच्या ज्या बाबा महामानव बाबासाहेब आंबेडकरांच्या ज्या प्रतीक आहे, ज्या अस्मिता आहेत, ह्या या संदर्भानं कुठल्या प्रकारची छेडछाड आम्ही आमचा समाज कधी खपून घेत नाहीत. आणि ही अतिशय भयानक प्रकारची घटना पोलीस प्रशासनाच्या साक्षीनं, महसूल प्रशासनाच्या साक्षीनं आणि जे कोणी संबंधित लोक असतात त्या सर्वांच्या साक्षीनं ही घटना इथल्या जातीवादी मानसिकतेच्या, कुळचट मानसिकतेच्या राजकीय लोकांना ही करून घेतलेली आहे.
बेरुळा या ठिकाणी जी काही घटना घडलेली आहे ती अत्यंत निंदनीय आहे. एकीकडे महाराष्ट्रामध्ये पुरोगामी महाराष्ट्र म्हणायचा आणि दुसरीकडे जातीवादी मानसिकता मनामध्ये ठेवून बाबासाहेबाच्या ज्या काही गोष्टी आहेत, संकल्पना आहेत, ज्या झेंड्यामध्ये आम्ही त्यांचा आदर्श म्हणून आम्ही सर्व काही समाजाला या ठिकाणी संविधानाच्या माध्यमातून आम्ही पाहतो, या देशाची घटना लिहिली, त्या बाबासाहेबाचा आम्ही कधीही अपमान होऊ देणार नाहीत. जो झेंडा वर्षापासून त्या ठिकाणी उभा आहे, आज तब्बल एक वर्ष उलटले, त्या ठिकाणी प्रत्येक विविध कार्यक्रम त्या ठिकाणी घेतल्या जातात.
कार्यक्रम घेऊन जी काही सदरील जागा आहे त्या जागेच्या संदर्भामध्ये विहार बांधण्याचा, एक चांगला विहार बांधण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. परंतु या महाराष्ट्रामध्ये त्या गावामध्ये दुसऱ्याच्या सांगण्यावरून जे काही घटना घडवली, झेंडा काढला, कुठलेही आदेश नसताना झेंडा काढण्याचा काम पोलीस प्रशासनानं केलेलं आहे.
पुढं पुढं
आता पोलीस प्रशासनाला आम्ही विचारायला गेलो तर ते त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला तहसीलदारांनी आदेश दिलेत, परंतु लेखी स्वरूपामध्ये कुठलेही आदेश नव्हते.
हां गावात.
बँडची खात्याला फोन लावून विचारपूस केल्यानंतर बँडची खात्याचं म्हणणं आहे की आम्हालाही कुठले काही आदेश नाहीत.
औंढ्यापर्यंत आले.
एकमेकाच्या अंगावर ढकलण्याचं काम इथली पोलीस यंत्रणा, शासकीय यंत्रणा करत आहे. म्हणून आमची मागणी आहे की सदरील ठिकाणचा झेंडा जो कोणी काढण्याचा कट रचलेला आहे तो कट त्याचा पूर्ण तपास करून त्याच्यावर कायदेशीररित्या कारवाई करण्यात यावी.